नमस्कार, Cooking with Vaibhavi तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुंबई स्टाईल वडा पाव & ब्रेड कटलेट. त्याच्यासाठी साहित्य: उकडलेले बटाटे, बेसन, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, किसलेलं आलं, बारीक चिरलेली लसूण, कोथिंबीर, हळद, ओवा, हिंग, मीठ आणि तळण्याकरता तेल आणि बेकिंग सोडा. चला आता आपण बटाट्याची भाजी करायला घेऊया. चला आपण कढई तापत ठेवली आहे. आता आपण त्याच्यात तेल घालूया. तेल तापले, आपण थोडीशी मोहरी टाकूया त्याच्यात, हिंग घालूया, कढीपत्ता आणि मिरची घालूया. ही बघा, मिरची चांगली तेलात परतली की आपण हा चिरलेला लसूण आणि आलं आहे ना ते घालूया. हे आपण चिरून घातलं ना तर ॲसिडिटी, कोणाला कोणाला वड्याने ॲसिडिटी होते तर ती होत नाही, त्याच्यामुळे आपण कांदा, लसूण आणि आलं जरा क्रश करूनच घालूया. आपली आता लसूण पण चांगली परतली गेली आहे. आता आपण ह्याच्यात कांदा घालूया. आता आपला कांदा पण चांगला शिजला आहे, आपण त्याच्यात मीठ घालूया. चवीनुसार मीठ घाला आणि हळद. चांगली परता ह्या दोघांना. आणि ही कोथिंबीर. हे चांगलं एकजीव करा. आणि आता हे उकडलेले बटाटे असे हाताने मॅश करून ह्याच्यात घाला. हा बघा, बटाटा आता चांगला परतून घेऊया आपण कांद्याच्या ह्याच्यात. आणि ही आपली भाजी तयार झाली आहे. आता आपण वडे बनवायला घेऊया. चला आता आपण वड्यासाठी बॅटर बनवायला घेऊया. त्याच्यासाठी बेसनमध्ये थोडीशी हळद, थोडासा लाल मिरची पूड, धणे जिरे पूड, हिंग, चवीनुसार मीठ आणि हा हातावर क्रश करून ओवा आणि चिमूटभर बेकिंग सोडा आणि त्याच्यात हे थोडंसं गरम करून तेल घातलंय. आता आपण ह्याला एकजीव करून घेऊया. आता आपण ह्याच्यात गरजेनुसार पाणी घालूया, जास्त पातळ नाही करायचं. थोडं थोडं पाणी घालून ह्याचं घट्टसा पीठ भिजवून घेऊया. बेसन चांगलं फेटून घ्या. चांगलं फेटलं ना की वडा चांगला फुलतो. थोडं आणखीन पातळ करूया, हे थोडं घट्ट आहे. हे बघा, आपला बेसनचा घोळ आता तयार झालाय. आता आपण हे बटाट्याचं मिश्रण पण गार झालंय, त्याचे आता आपण छोटे छोटे वडे करून घेऊया. हे बघा, हे असे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. चला तर मग आपलं तेल पण तापलंय. आता आपण काय करूया, हा बघा, हा वडा असा याच्यात बुडवूया आणि असा हलक्या हाताने हातावर असा घेऊया, असा हातात घेऊया आणि असा तेलात सोडूया. बाकीचे पण करून घेऊया 2-3. हे बघा, आता एक साईड शेकली गेली आहे. आता आपण याला उलट करूया. दोन्ही साईडने चांगलं शेकून घेऊया, तळून घेऊया त्याला दोन्ही साईडने चांगले. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला ब्रेड पकोडा दाखवते. हे बघा, आपले आता वडे तयार झालेत. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता आपण ब्रेडचे कटलेट करायला घेऊया. ब्रेडची एक स्लाइस घ्या, त्याच्यावर ही भाजी पसरवा. चांगली सगळीकडनं भाजी पसरवा. अशी सगळीकडनं भाजी पसरवून मग हा दुसरा ब्रेड आपण त्याच्यावर ठेवूया आणि त्याला हलक्या हाताने प्रेस करूया आणि याला आपण त्रिकोण शेपमध्ये कापून घेऊया.
आता हे आपलं कटिंग झालं. आता आपण ह्याला फ्राय करायला घेऊया. चांगलं सगळीकडनं बुडवून घ्या आणि मग तळा. दोन राहत असतील तर दोन्ही टाका. हे बघा, थोडं थोडं आपण आता त्याला वरून तेल सोडूया, मग ते एकामेकाला चिकटतील चांगले. तुम्हाला मी बनवलेल्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझ्या रेसिपी तुम्ही आवडीने बघा आणि मला कमेंट करून सांगा की त्या कशा असतात. हे आता पलटून घेऊया. हळू त्याला आपण आता पलटून घेऊया. चला, आता हे आपलं तयार झालंय. आता आपण ह्याला काढून घेऊया आणि मग सर्व करायला घेऊया आणि भेटूया पुन्हा नव्या एक रेसिपीमध्ये.